तर मित्रांनो, सर्वप्रथम मी तुमचे सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण की आज तुमच्या सपोर्टमुळे आपले पन्नास हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले. अरे thank you so much, love you all of you. असंच सपोर्ट करत राहा, असंच प्रेम करत राहा. आजच्या आपल्या vlogमध्ये मी फिफ्टी केचं सेलिब्रेशन कशा प्रकारे केलं, काय केलं ते तुम्हाला सगळं बघायला मिळेलच. तर तुम्ही या vlogला जुळून राहा. आणि आपल्याला फिफ्टी केचं सेलिब्रेशन आपल्याला एक भद्रावतीची शाळा आहे जिथे मतिमंद मुलं आहे, तिथे आपल्याला त्या शाळेमध्ये जाऊन आपल्याला फिफ्टी केचं सेलिब्रेशन करायचं आहे. आणि आजचा आपला vlog तर खरंच खूप खूप thank you so much, पुनश्च एकदा thank you thank you thank you. तर चला मग आजचा vlog आपला सुरू करू. तर तर बघा तुम्ही कसं केलं आपलं फिफ्टी केचं सेलिब्रेशन. जर आवडलं असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की मोटिवेशन एक कमेंट द्या. तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही आपले फिफ्टी केचं आहे. हे आपण जे काल रील शूट केली ते रील जर तुम्हाला बघायचं तर खाली इंस्टाग्राम I D आहे, तर जा आणि लवकर बघा. तर मित्रांनो सुरू झाला आपल्या इथून जीवनाचा प्रवास. तर चला मग आजचा vlog आपला सुरू करतोय मी. तर नमस्कार मित्रांनो, मी Dhananjay Vanjari घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन एक vlog. तर आजच्या vlogमध्ये तुम्हाला थंबनेल बघून, टायटल बघून समजलेच असेल, तर vlog आपला हा आहे. तर समोर कंटिन्यू ठेवूस, तुम्हाला आवडेलच नक्की vlog. आणि हो तर मित्रांनो या vlogमध्ये म्हणजे फक्त निगेटिव्ह कमेंट नका करू, म्हणजे आम्ही काही असं काही दाखवासाठी वगैरे काही केलं नाही आहे, पण कसं एक मेमोरीज म्हणून आम्ही आमच्याजवळ, म्हणजे हे आमचं पहिलं म्हणजे दुसरं आहे माझा एक बड्डेला केलं होतं याच्या अगोदर आम्ही तिथे आम्ही ते अनाथ आश्रममध्ये बड्डे सेलिब्रेट केलं होता. आणि आता हे फिफ्टी केचं सेलिब्रेशन आपलं एक भद्रावतीला होणार आहे आपलं. तर त्यामुळे तुम्ही इथं <clears throat> negative comments करू नका आणि मनाला लावून घेऊ नका. आम्ही जे जे तुम्ही विचार करताय, जे तुम्ही निगेटिव्ह विचार करताय त्या विचारासाठी आम्ही चाललेलो नाही आहोत तिथं. बस फक्त एवढंच काय एक आनंद वाटतो, थोडं छान वाटते बस, बाकी काही नाही. म्हणून तुम्ही फक्त निगेटिव्ह कमेंट नका करू आणि मोटिवेट करा, छान वाटेल. जर तुम्ही अजून मोटिवेट केलं तर आम्ही तुम्ही याच्यापेक्षा भारी सुद्धा प्रयत्न करू. तर चला मग आपला आजचा vlog हा कंटिन्यू झाला, समोरचा सीन तुम्हाला दाखवतोस. तर चला मग भेटू. मित्रांनो बघू शकता आपल्या आजच्या vlogमध्ये आपले पूर्ण टीम आहे, <laughs> उपेंद्र योगी, साहिल भाऊ, राहुल भाऊ आणि आशिष देवतडे आपल्या सोबत आहे.
भूपेंद्र योगी,
तर आम्ही संपूर्ण चौघ जण आता चाललेलो आहोत समोर. तर तुम्हाला समोरचा vlog कंटिन्यू करतोस, तर तसेच जुळून राहा. जर हा vlog जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. मित्रांनो हे फिफ्टी केची किटी पार्टी आहे. हे माझे मित्र आहे काही, मी यांच्यासोबत हे एक एक टाकायला जावं, हे माझ्या अंगावर येत होते म्हणून मग हे म्हटलं फोडीला फोडून घ्यावं आणि त्यानंतर आपले हे त्यांना द्यावे एक एक.
मित्रांनो, स्टॅनभाऊच्या गाडीतलं पेट्रोल संपला म्हणून आम्ही आता इकडे आलो. आता आईच्या गाडीत पेट्रोल टाकून देऊ आणि मग आपली तिथे टंकी फुल केली का समोरचा प्रवास सुरू करू. पेट्रोल कुठं संपलं?
पेट्रोल आम्ही संपत नव्हतं आमचं.
आम्ही उड्डाणपूल चढत नाही का?
हां.
उड्डाणपूल चढत नव्हता, उड्डाणपूलच्या खाली मग लगेच चढत होते, पुरी जात होते.
तर मित्रांनो चला तर मग आपला प्रवास घुग्गुसमधून म्हातारदेवी रोडनं आम्ही तालाडीला चाललो. तालाडीनंतर मग आम्ही सरळ भद्रावती. तर चला मग आपला हा इथून भद्रावती मार्गे रोड आपला म्हणजे प्रवास सुरू झालेला आहे. तर चला भेटू पुढच्या. संपूर्ण त्यांचा पत्ता काढलेला आहे शाळेचा, त्या संस्थेचा. ती संस्था कुठं आहे, ती शाळा कुठं आहे. तर आपण त्या शाळेवर जाणार आता सर्व आपले सामा सामान घेऊन, सर्व सेलिब्रेशनचं जे खायचं आहे, जे द्यायचं आहे, जे काही जे काही आहे आपलं ते सगळं घेऊन जाणार तिथे आणि आपलं सेलिब्रेशनला सुरुवात करणार. चला तर मग. तर मित्रांनो फायनली इथं आपण आपलं हे जे काही नाश्त्याचं सामान आहे ते घ्यायसाठी आलो आपण आणि केक वगैरे घ्यायचा प्लॅन आहे. तर बघू, तुम्हाला दाखवतोच, थांबा. जे आपले यूट्यूबवर पन्नास हजार subscriber कंप्लीट झालेले आहे, त्याचं सेलिब्रेशन करण्यासाठी आपण भद्रावती या ठिकाणी एक शाळा आहे गजानन वार्डमध्ये शाळेत मतिमंद शाळा, तर त्या ठिकाणी आपण आपले सेलिब्रेशन करणार आहोत. तर आम्ही आपली टीम आणि मी, आपली टीम मी, आम्ही दोन गाड्यांना आलेलो. आम्ही साहिल आहे, राहुल आहे आणि आशिष भाऊ आहे. तर आपला हा आजचा vlog बनवण्याचं कारण हेच म्हणजे एक मेमोरीज म्हणून. बाकी तुम्ही निगेटिव्ह थिंकिंग पकडू नका की त्यांनी दाखवत आहे, हे करताय, ते करताय, असं तसं हे केलं त्या दाखवासाठी करत आहे असं वगैरे तुम्ही समजू नका. एक मेमोरीज म्हणून आम्ही म्हणजे जर हे व्हिडिओ बघून आम्ही स्वतः स्वतःचेच व्हिडिओ बघून आम्ही स्वतः मोटिवेट होतो. कारण की असं वाटते मग याच्यापेक्षाही मोठं करावं पुढच्या सेलिब्रेशनला, नाही का. त्यासाठी तुम्ही वाईट मानून घेऊ नका. तर चला तुम्हाला पण सोबत नेतो, काहीतरी नवीन करूया, चांगलं करूया, हा माझा हेतू आहे आणि हाच हेतू कायम मी टिकवेन अशी ग्वाही देतो तुम्हाला. आणि तुम्ही मला असं सपोर्ट करत राहा. Thank you so much. आणि खरंच मनापासून खूप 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 धन्यवाद तुम्ही माझे पन्नास हजार पन्नास हजार subscriber कंप्लीट केल्यामुळे आणि तुमचा आशीर्वाद आणि प्रेमामुळे मी आज झिरो पासून ते पन्नास हजारापर्यंत पोहोचलो. खरंच मनपूर्वक हार्दिक हार्दिक मी तुमचा खूप आभारी आहो, खूप म्हणजे खूप. थोडा आपला केकचा इश्यू येत आहे, इथं केक अर्जंटमध्ये बनवून मिळणार नाही म्हणताय, तर आता आम्ही त्यासाठी बोलासाठी चाललो, एक अलग अलग ठिकाणी आलेलो आहोत. कारण फिफ्टी के आपल्याला केक बनवून पाहिजे तर मिळत नाही म्हणताय, तर चला तरी पण ट्राय करू. ओके, तर मित्रांनो आम्ही काही सामान घेतलं तिथे द्यायसाठी आणि आता अजून काही सामान बाकी आहे. आम्ही काय मॉल समाधानपूर्ती सुपर बाजारमध्ये आलेलो आहोत सामान घ्यायसाठी. तर कुठे आहे बे पप्प्या? तर चल तुम्हाला दाखवतो समोरचा सीन. आणि मित्रांनो आम्ही तिकडून सामान वगैरे घेतलं, सामान घेऊन आलो द्या तिकडे द्यायसाठी त्यांना. आणि इथं यांनी थकून गेलेले आहे पूर्ण बसू बसू मगापासून. साहिल भाऊ आणि मी गेलो, आता आम्हाला केक घ्यायचा इथून. मित्रांनो इथं आमचे समोसे हे वाचेस आहे, त्यासाठी आम्ही इथं थांबून आहो. आणि आता हे म्हणजे हा ड्रेस घालण्याचं कारण म्हणजे कसं डस्ट खूप राहते, त्यामुळे मी हा हा शर्ट घालून आलो. आता चेंज करून टाकतो थोड्या वेळात, चेंजिंग रूममध्ये जाऊन चेंज केल्यानंतर मग आम्ही आमच्या समोरच्या कार्यक्रमास सुरुवात करतो. हे यांना सगळ्यांना एक क्वेश्चन विचारतो मी, तर फिफ्टी के बद्दल साहिल भाऊ तुला कसं वाटत आहे?
डायरेक्ट काही पाहायचं काम नाही, जाऊन नदीत आंघोळ करू शकला.
<laughs> आणि राहुल भाऊ तुला कसं वाटत आहे? <coughs> हा
खूप छान वाटत आहे. तुमचा आपला सपोर्ट एवढा दिल्याबद्दल आम्हाला धन्यवाद.
हा अरे वा बढिया. अजून
अजून तर खूप काही आहे, सपोर्ट करत राहा आम्हाला, न समोर नेत राहा, सदैव तुम्ही पाठीशी राहा आमच्या.
असंच सपोर्ट करत राहा, असंच प्रेम करत राहा. हा बिलकुल. हा तर किशन भाऊ तुम्हाला, आशिष भाऊ तुम्हाला,
आम्हाला तर खूप छान वाटतं भाऊ.
तरी तुम्ही सांगा तुमच्या तुमच्या शब्द सुमनाने कसं वाटत आहे तुम्हाला फिफ्टी के झाल्याबद्दल, किती आनंद होत आहे, कसं का वाटत आहे?
असं वाटतं का असं वाटतं का डबल एकदा मुंबईला बीचवर जावं आणि डबल एकदा फिफ्टी घ्यायचा हे करावं, सेलिब्रेट करा.
हा सेलिब्रेट करा. आता आपण आता बीचवर जाऊन बीचवर जाऊन आपण शंभर के, एक तर शंभर केचा करणार, नाही तर मग वन मिलियनचा तरी करणार.
शंभर की डायरेक्ट आता
शंभर के नाही तर वन मिलियनचा. हा ते वाच,
नदीवर भाऊ कवा आहे सकाळी आता.
हा ते वाच. तुला सुद्धा आनंद आहे या गोष्टीचा फिफ्टी के झाल्याबद्दल. त्यांना पहिले कॉल केला मी, तर सगळ्यांना कॉल केल्याबद्दल सगळेजण खुश झाले, का मजाक म्हणे. मग आम्ही सगळे एका ठिकाणी जमा झालो, मग सगळ्यांना एका ठिकाणी शुभेच्छा दिल्या आम्ही. आणि त्यानंतर मग भेटलो, मग आम्ही काहीतरी प्लॅन केला, रील कशी शूट करायची, का शूट करायचं ते केलं. अं, गडबडीत होतो पण तरी मग सगळं काही मॅनेज करून टाकलं. आजचा दिवस आम्ही काढला आणि आजच्या दिवशी आम्ही मग अं, शाळेमध्ये आलो या, अं, जिथं मतिमंद मुलांची शाळा असते तिथं आलो आम्ही. मतिमंद मुलं सुद्धा आहे आणि अनाथ आश्रम सुद्धा आहे, तिथं आम्ही आलो आहोत. तर त्या शाळेमध्ये आम्ही जे काही आमच्या स्वइच्छेनं जे <clears throat> जेवढी माझी अवकात आहे तेवढ्या जे करू शकतो ते मी करू शकलो. जर काही याच्यामध्ये कमी जास्त झालं असेल तर माफ करा. आणि जर तुमचा असा मनातला हेतू काढून टाका की हे दाखवण्यासाठी केलं आहे, असं आहे तसं आहे, मित्रांनो तसं काही नाही आहे. तुम्ही तुमच्या तुम्ही तुमच्या मित्रांना म्हणजे तुम्ही तुमच्या मनाला असं वाटून घेऊ नका, कारण हे आमची एक मेमोरीज, आम्ही हे एक मेमोरीज आणि हे हा व्हिडिओ जरी आम्ही की काही दिवसानंतर जरी बघितला, समजा एक लाख subscriber आपले कंप्लीट झाले आणि जर आम्ही हा व्हिडिओ बघितला तर आमच्या मनामध्ये अजून एक उत्साह वाढते, म्हणजे अजून काहीतरी नवीन करावं असं वाटते. आम्ही स्वतःच्याच व्हिडिओने कधी कधी मोटिवेट होतो, त्यामुळे आम्ही ही मेमरीज बनवलेली आहे ना, तर आम्हाला दाखवायचा याच्या सुद्धा याच्या पहिले सुद्धा आम्ही असे काम केलेले आहे. म्हणजे जे काही मदत करायची असते कोणाला आम्ही ते केलेली आहे. कधी कधी आम्ही स्वतः रिव्हील केलं आहे, पण कधी कधी नाही केलं आहे. जे दाखवायचं असते ते दाखवलं, जे नसतं दाखवायचं ते नाही दाखवलं. आणि जर तुमच्या मनाला वाईट वाटत असेल तर खरंच मनापासून सॉरी, पण तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, निगेटिव्ह विचार आणू नका मनामध्ये, निगेटिव्ह थिंकिंग करू नका आणि निगेटिव्ह कमेंट्स करू नका, जेणेकरून मा मलासुद्धा थोडं हर्ट होईल, माझ्या टीमलासुद्धा हर्ट होईल, असं काम करू नका. आणि तुमचा असा सपोर्ट असू द्या, उलटं मला तुम्ही प्रेम करा, प्रोत्साहन द्या. मी याच्यापेक्षा अजून चांगलं करायचा प्रयत्न करेन, कारण तुमच्या आशीर्वादामुळे आज आपले झिरोपासून ते पन्नास हजार subscriber कंप्लीट झाले. अनबिलिव्हेबल होईल. मला आतासुद्धा फील होत नाही की आपले पन्नास हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले. कधी कधी खोलून बघितलं तर एक दोन मिनिट त्याच्याकडे बघतच असतो मी, तर त्यासाठी थोडं म्हणजे वाटतेच मी बोलू का हे मला कधी कधी कळत नाही मित्रांनो. म्हणून ब्लॉगमध्ये जर शब्द आपले मागं पुढे होत असेल तर खरंच माफ करा. तर तर मित्रांनो आपले हे गरम समोसे पॅक झालेले आहे आपल्या सेलिब्रेशनसाठी आणि इकडे जिलंबी सुद्धा पॅक झालेली आहे. हे सेलिब्रेशन फटाका सुद्धा घेतला आम्ही. आपल्या फिफ्टी केचं फिफ्टी के नाही स्टँड इकडं मजा घेत आहे आणि इकडे केक केक पॅक कर दिए.
पण के नाही भेटलं तर माफ करा.
ठीक आहे, केक पण पॅक झाला आहे आपला. तर चला मित्रांनो, आपला समोर vlog कंटिन्यू ठेवतो. आता सरळ तुम्हाला सेलिब्रेशन सेलिब्रेशन दाखवतो. चला, नाही माझ्याकडे चाबी नाही, चाबी कुठे आहे माझ्याकडे? चाबी नाही. तर मित्रांनो आपला ड्रेस लुक चेंज करून घेतला आणि स्टँड सुद्धा चेंज केलं आणि हे आम्ही केक घेतला इथे, केक फटाका फटाका घेऊन घेतला आणि इकडे राहुल भाईकडं समोसा वगैरे, समोसा जिलेबी वगैरे घेतली, बिस्किट धान्य वगैरे आम्ही जे काही घ्यायचं आम्हाला ते घेतलं आम्ही. आणि आता निघालो आम्ही सरळ आपल्या सेलिब्रेशन याच्यावर. चला आम्ही
मला वाटलं तिकडे.
तर मित्रांनो इथं आम्ही सगळे आलेलो आहोत. हे सगळे सर आहे इथं आपले कॅमेरा वगैरे सेटअप झाला. आम्ही तिकडे डेकोरेशनचं वगैरे केलेलं आहे सगळं, म्हणजे छोटं छोटंसंच केलं डेकोरेशनचं, तुम्हाला दाखवतोच. पण फाईव्ह झिरो मिळाला आपल्याला, के मिळाला नाही, त्यामुळे ॲडजस्टमेंट करून टाका तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये. आणि बघू शकता आपले संपूर्ण मित्रपरिवार यासोबत सगळे हाय करा, हाय करा, हाय करा सगळे. नमस्कार नमस्कार.
बाकी उभी आहे.
हा असं इथं, हा असं असं हा ठीक आहे. इकडे नाही जवळ तो थोडं माहिती नाही. समोर बघा, समोर
ते वर मार फटाका, खाली नको मार.
वर तर मार.
मुझ में कहीं बाकी थोड़ी सी है जिंदगी।
जगी धड़कन नहीं, जाना जिंदा हूँ मैं तो अभी। कुछ ऐसी लगन इस लम्हे में है, ये लम्हा कहाँ था मेरा। अब है सामने इसे छू लूं जरा, मर जाऊं या जी लूं जरा।
D J D J
तर मित्रांनो इथे येऊन खरंच एक वेगळा आनंद वाटत आहे, वेगळा उत्साह वाटत आहे आणि जे काही शिकायला भेटते खरंच खूप एक अलग आहे. बे खाली वाढलेलं सांगून टाक. तर इकडं वेगळंच वाटत आहे, खरंच खूप छान वाटत आहे इथे येऊन. आणि म्हणजे ते कसे राहतात, कसे संपूर्ण हँडल करतात, कशा प्रकारे त्यांचं जीवन असतं, ते सगळं इथे येऊन आपल्याला शिकायला मिळलं, माहिती पडलं की सगळं असं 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 असतं. तर सांगायचं म्हणजे एवढंच की तुम्हालासुद्धा तुमचे जरी वाढदिवस किंवा इतर कोणते सेलिब्रेशन किंवा काही जर करायचं सेलिब्रेट करायची इच्छा झाली तर तुम्ही इतरत्र बारमध्ये किंवा हॉटेलमध्ये न करता एखाद्या छोट्याशा अशा आश्रमशाळेमध्ये म्हणा, कोणत्या समाज कल्याणच्या शाळेमध्ये म्हणा, तिथे येऊन तुम्ही सेलिब्रेट करू शकता. तिथल्या लोकांना बी त्यांना बी थोडा सपोर्ट करा तुम्ही, त्यांना जे काही घेऊन द्यायचं ते घेऊ शकता, घेऊन देऊ शकता आणि तुम्हाला जे काही नाश्ता द्यायचं ते नाश्ता देऊ शकता. इतर तो पार्टीमध्ये दहा बारा हजार खर्च करण्यापेक्षा इकडे येऊन आपले चार पाच हजारामध्ये बहुत म्हणजे एक वेगळाच आनंद मिळतो. तुम्ही एकदा या आणि सेलिब्रेट करा, कोणत्या पण जा, पण खरंच एक वेगळाच आनंद मिळतो. कोणत्याही तुम्ही एखाद्या समाज कल्याणमध्ये जा किंवा एखाद्या अपंग शाळेमध्ये जा किंवा या मतिमंद शाळेमध्ये जा, कोणत्या पण जा शाळेमध्ये, अनाथ आश्रममध्ये जा, पण एक वेगळाच आनंद मिळतो. तर आम्ही आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत, गजानन महाराज निवासी मतिमंद शाळा भद्रावती या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. इथं आमचं फिफ्टी केचं सेलिब्रेशन झालेलं आहे. खरंच एक वेगळाच आनंद वाटत आहे. माझी टीमसुद्धा बघू शकता, त्यांच्याकडेच लक्ष देऊन आहे, संपूर्ण त्यांच्याकडेच बघत आहे, कसं वाटत आहे, का वाटत आहे. तर चला तुम्हाला दाखवते या. तर भाई तुम्हाला कसं वाटत आहे इथं सेलिब्रेट करून? भाई तुम्हाला कसं वाटत आहे इथं सेलिब्रेशन करून आपलं?
खूप छान भाऊ, त्याची आपली मैत्री मंडळी बघून खूप छान वाटून राहिलं.
हां बघू शकता, खूप छान खूप छान असं वाटत आहे त्यांना बी. आम्हाला बी खरंच मनापासून खरंच खूप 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 आभारी या सरांचे आणि या शाळेचे आणि या सर्व मित्रमंडळींचे. बघू शकता पूर्ण आपले लहान भाऊ लहान बहिणी आहे इथे सगळे. खरंच खरंच खूप धन्यवाद. चला आम्ही येऊ मग मित्रांनो. Bye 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 हा बाय. होते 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 हात दुखते होते. हा <laughs> बाय. काय तुझं नाव? नाव काय? आ रि रितेश. तुझं? आ पंकज. तुझं नाव? मंगेश. तुझं नाव काय मित्रा? नाव काय तुझं? मंगेश. तुझं? ते झोपत आहे. झोप झोप झोप. सागर. जे माझी जेवढी माझी परिस्थिती होती मी त्या परिस्थिती लाईक केलं. जेवढी माझी म्हणजे ऐपत होती, सांगा सरळ, म्हणजे मी माझ्या लाईक केलं. जेवढं माझ्याच्यानं होते तेवढं जास्तीत जास्त मी केलं. जर तुम्हाला तुमच्याच्यानं जेवढं होतं, जेवढं सेलिब्रेट करणं होतं, त्यांना काही खान खासाठी धान्य वगैरे तुम्ही देऊ शकता तेवढं द्या. कारण की कसं आजकालच्या यु- युगामध्ये जे लोक वारंवार हॉटेलमध्ये बारमध्ये सेलिब्रेशन करतात, तुम्ही तसं नका करू. आपण काहीतरी युनिक करावं. आपल्या मागून कोणतरी काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे आपण केल्यानंतर दुसऱ्यांना बी वाटलं पाहिजे का नाही केलं काहीतरी, बंद आहे पर काम का आहे, असं काहीतरी वाटलं पाहिजे. बारमध्ये जाऊन कोणी बी दारू पिऊन केक कट करू शकतं तिथं, मग त्याच्यामध्ये आपले दहा पंधरा हजार जाऊ शकते. पण इथं तुम्ही पाच दहा हजाराची जर मदत केली नाही, पाच दहा हजार हजार रुपयाची तरी तुम्ही इथं जरी अं, काही गिफ्ट दिलं, पाचशे रुपये जरी दिले, त्यांनी मुलं खूप खुश होतात खरंच. आज जे आम्ही बघितलं ना, खरंच अनबिलिव्हेबल होतं, खूप भारी वाटलं. बघू शकता. तुम्हाला तरी कसं वाटलं यांच्याशी बोलून?
खूप छान वाटलं आम्हाला त्यांच्या संवाद त्यांच्याशी संवाद करून.
का आशिष भाऊ? मग हे आमचे साहिल भाऊ होते, कॅमेरामॅन साहिल भाऊ, तर तुम्हाला माहीतच आहे, पुरा फनी आहे. त्याच्यासोबत बसला, गप्पा गोष्टी केल्या सगळ्यांशी, खूप भारी. तर अं, मित्रांनो, तर अं, चला मग ठीक आहे. Thank you so much. तुम्ही माझ्या फिफ्टी केच्या खूप खूप कॉलद्वारे, मेसेजद्वारे, ईमेलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे, सर्व सर्व जे काही तुम्ही बॅनर बनवलं, काही व्हिडिओ बनवले, त्याच्याद्वारे तुम्ही मला शुभेच्छा दिल्या. खरंच मी तुमच्या मनापासून शुभेच्छा स्वीकारल्या, माझ्या हृदयापासून सांगतो. खरंच खरंच खूप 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 thank you so much. Love you all of you. असंच सपोर्ट करत राहा. असंच लवकरात लवकर आपले अ, एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट करा आणि अ, असंच तुम्ही प्रेम करता, असं सपोर्ट करत राहा. Thank you so much, love you. आणि हा आजचा ब्लॉग आपला खतम करतो असं मी जाहीर करतो. तर भेटू पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.